सातपुर शहर भीम महोत्सव 2024 समितीच्या वतीनं काल प्रमुख मान्यवरांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच एकमेकांना लाडू भरवत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबूराव काळे, सहकार्याध्यक्षा मायाताई निवृत्ती काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, कोअर कमिटीचे मार्गदर्शक सभासद आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपुर शहर भीम महोत्सव 2024 समितीच्या वतीने भीम महोत्सव निमित्त आयोजित विविध कार्यक्रमांची माहिती देत सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन समितीचे अध्यक्ष भीमानंद काळे, कोअर कमिटीचे रवी काळे व अरुण काळे यांनी केले आहे.
जनतेला NCN चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय शिवराय. यावर्षी आगळा वेगळा भीमोत्सव साजरा करण्याचा मानस सातपूर भीमोत्सव समितीच्या सर्व कोर कमिटीच्या सदस्यांच्या आणि त्या मीटिंगमध्ये अध्यक्षपदाची माळ यांनी ठरवून अध्यक्षपदाचा मान यावेळेस बिनविरोध मला आमच्या गळ्यात ती माळ पाडली आणि त्या अनुषंगाने आपण सातपूर शहरामध्ये प्रथमच जसा नाशिक रोड आणि नाशिकच्या पद्धतीने हा देखावा आपण या पंचक्रोशीमध्ये दाखवण्याचं काम आपण या भीमोत्सव समितीच्या माध्यमातून केलेलं आहे. पण आज संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूजन होणार आहे. उद्या 14 एप्रिल निमित्ताने शोभायात्रेचा भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याही कार्यक्रमाला आपण सर्व बौद्ध बांधवांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि अशीच मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद.
पण यावर्षीही भीमोत्सव अतिशय थाटामाटात साजरा होणार आहे. गेली 3 वर्ष आपण विविध कार्यक्रमांमधनं फुले शाहू आंबेडकर ही विचारसरणी जनतेमध्ये आपण रुजवत आहोत. यावर्षीचा हा भीमोत्सव सर्वानुमते ठरलं. महानगरपालिकेची मान्यता प्राप्त पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्या ठिकाणी न भूतो न भविष्यती असा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला. या भीमोत्सवाच्या माध्यमातून तब्बल 4 दिवस विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. फुले शाहू आंबेडकरी विचारांना मानणाऱ्या जनतेला आव्हान करेल का हजारोच्या लाखोच्या संख्येने या भीम महोत्सवामध्ये सामील व्हावं आणि या भीम महोत्सवाची शोभा वाढावी. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या अनुषंगाने भीम महोत्सव समिती सातपूर शहर व काळे फाउंडेशनच्या माध्यमातून या वर्षाची जयंती जी आहे ती अत्यंत ऐतिहासिक आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेली जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. पासून ते 20 तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामध्ये 17 तारखेला प्रसिद्ध गायक रवी शेट्टी यांचा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. 19 आणि 20 तारखेला प्रकाश पाटणकर जे राष्ट्रीय गायक आहेत त्यांचाही कार्यक्रम होणार आहे. तर प्रभावी असे गायक साहेबराव येरेकर यांचाही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाकरता आपण आपल्या मुलाबाळांसह आणि या ऐतिहासिक क्षणाला आणि या ऐतिहासिक देखाव्याला बघण्यासाठी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
यंदा प्रथमच ऐतिहासिक भव्य दिव्य देखावा सादर करण्यात आला असून सातपूर शहर भीम महोत्सव 2024 समितीसह काळे फाउंडेशन तसेच सातपूरकर ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.